नमस्कार मी प्रियांका वैशाली बोडके सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी वर्षाच्या स्वागताच्या अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये वाहतूक शाखेकडून एक डी सी पी एक एसीपी छत्तीस अधिकारी आणि पाचशे दहा अंमलदार जे आहेत वाहतूक नियमन आणि त्याचबरोबर जे वाहतुकीच्या नियमाचं उल्लंघन करणार आहेत याशा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेल्या आहेत गर्दीचे ठिकाणं असतील त्या त्या ठिकाणीसुद्धा वाहतूक पोलीस पोचेल आणि त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ती सुरळीत करायचा प्रयत्न करेल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करण्यात आलेले आहेत या आयुक्तालय आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणीसुद्धा नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे ज्यामध्ये जे कोणी त्या वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत असेल वेगाने वाहने चालवत असेल किंवा मध्यप्राशन करून वाहनं चालवत असेल तर ता त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्याच्या उद्देशाने नाकाबंदीचं आयोजन करण्यात आहे अशा मोठ्या प्रमाणावरती नाकाबंदी या शहरामध्ये लावण्यात आलेल्या आहेत त्याचबरोबर गस्ती पथकं जे आहेत पेट्रोलिंग व्हेकल जे आहेत दुचाकी असेल आणि चारचाकी असेल ते सुद्धा वाहतुकीचं नियमन करण्यासाठी किंवा हुल्लडबाजचे लोकांच्या आनंदावर विरजन घालायचा प्रयत्न करत असतील वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन नियमाचं उल्लंघन करत असतील त्याच्या बंदोबस्तासाठी सुद्धा प पथक तैनात क करण्यात आलेली आहेत लोकांना मी कि सर्व किंवा नागरिकांना मी आन आवाहन करतो की या नवीन वर्षाचं स्वागत आपण वाहतुकीचे सर्व नियम पाळून आपल्या स्वतःचा जीव धोक्यातनं घालता आपल्या जीविताचं संरक्षण कसं होईल त्याचबरोबर आपल्या कृतीमुळं आपल्या वाहन चालविण्यामुळं समोरच्या व्यक्तीला कुठली इजा होणार नाही दृष्टीनं प आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि वाहतुकीच्या नियमा नियमाचं पालन करावं वा, या वाहतूक विभागाकडून आणि नवी मुंबई पोलिसाकडून आपल्या उत्साहामध्ये किंवा आपल्या आनंदामध्ये कसा आपल्याला जास्तीत जास्त आनंद कसा घेता येईल या दृष्टीनं या बंदोबस्ताचं आयोजन करण्यात आलेलं आहे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय व वाहतूक विभागाकडून नागरिकांना नवीन वर्षाच्यासुद्धा आम्ही शुभेच्छा देतो नवीन वर्षामध्ये सुद्धा आपण पालन आपले योग्य ज्यामुळे इतरांचाही जीव जाणार नाही आणि आपलाही त्याला धोका निर्माण होणार नाही धन्यवाद संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद